आणि आता मेहतांची पाठराखण करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी ही बातमी जरा डोळे उघडून नीट बघावी, कारण मेहतांच्या बिल्डर प्रेमाचा हा दुसरा पुरावा आहे, ज्यामध्ये म्हाडाचा भूखंड मेहतांनी थेट खाजगी बिल्डरच्या घशात घातल्याचं पाहायला मिळतंय.
Ghatkopar मधील पंतनगर परिसर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून इथल्या संक्रमण शिबिरात चारशे शहाण्णव लोक राहत आहेत. या लोकांना कायमची घरं मिळावीत म्हणून एकोणीसशे नव्याण्णव साली सरकारनं अठरा हजार नऊशे दोन चौरस मीटरचा भूखंड खाजगी विकासकाला दिला. पण दोन हजार सहा पर्यंत भूखंडावर एकही वीट रचली गेली नाही. त्यामुळे हा भूखंड म्हाडानं परत घेतला.
साधारण वर्ष एकोणीसशे सत्त्याण्णवला हा जो भूखंड होता तो खासगी विकासकाला प्रकाश मेहता यांनी दिला होता, जेव्हा ते गृहराज्य निर्माण मंत्री होते. आणि जेव्हा दहा वर्ष त्यांनी हे काम केलं नाही, हा जो भूखंड आहे तो पुन्हा एकदा म्हाडाला देण्यात आला होता. आणि त्यानंतर म्हाडाने म्हटलं होतं की ह्या जागेचा जर कोणी पुनर्विकास करणार असेल तर ते म्हाडाकडनंच केलं पाहिजे, कारण ती गव्हर्नमेंट एजन्सी आहे. पुन्हा एकदा हा जो भूखंड आहे तो खासगी विकासकाला देण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यावरच आक्षेप घेण्यात आला आहे.
नव्या नियमानुसार या भूखंडाचा विकास फक्त सरकारी यंत्रणा म्हणजे म्हाडाच करू शकतं. मात्र त्यानंतरही प्रकाश मेहता यांच्या कृपेनं हा भूखंड खाजगी विकासकाला देण्यात आला. मात्र त्यानंतरही या भूखंडावर एकही घर उभं राहिलं नाही.
म्हणजे हा जो विकासक आहे धर्मेश जैन, जो निर्मलवाला, त्याच्याकडे ते पण स्वतः बोलले की पैसे नाही आहेत त्याच्याकडे की हा पूर्ण एवढा मोठा प्रकल्प करू शकतो. आणि ह्या विकासकाचा जर तुम्ही ऑल ओव्हर Mumbai मध्ये जर प्रकल्प बघितलात ना तर सर्व प्रकल्प रखडलेले आहेत. तर अशा विकासकाला हे देऊन काय करणार, साध्य करणार आहे? परत लोकांना बेघर करायचं हे चाललंय का? माझं एवढंच म्हणणं आहे विकासकाबद्दल.
ज्या विकासकाला वीस वर्षात एकही घर बांधता आलं नाही त्या विकासकाला पुन्हा नेमण्यात काय अर्थ, हा प्रश्नच आहे. आणि जर म्हाडानं भूखंडाचा विकास करायचा आहे तर मेहता साहेब निर्मल बिल्डर्ससाठी इतके आग्रही का आहेत?
एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा पर्यंत आम्ही त्यांच्या खूप पाठीमागे लागून त्यांनी पूर्ण केला. पूर्ण केल्यानंतर आता जो जी आर आलाय तर त्याच्या त्या हिशोबाने जो आता ह्या नवीन नियमावलीप्रमाणे त्याचं आरक्षण उठे उठेल तरी पण बाजू त्या सर्व झोपडपट्ट्या, कारण टोटल दोन हजार झोपडीधारक आहेत आणि चारशे शहाण्णव संक्रमण शिबिर म्हणजे जवळ अडीच हजार लोकांची ही योजना आहे. कोण करतं याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त आमच्या सर्व रहिवाशांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला घर मिळावं.
झोपू योजनेचा एफ एस आय बिल्डरच्या खिशात घालणं असो की म्हाडाचा भूखंड खासगी विकासकाला देणं, प्रकाश मेहता नियम कायदे पायदळी तोडवण्यात वाकबगार आहेत. कदाचित आपलं कुणीही काहीही बिघडवू शकत नाही असा त्यांचा ठाम समज झालाय. आता मुख्यमंत्रीही मेहतांची भर सभागृहात पाठराखण करतायत आणि रोज त्यांच्या नव्या प्रतापांचे मनोरे उभे राहत आहेत. रश्मी पुराणिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, पंतनगर, Mumbai.